सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या पाटण येथील दर्ग्याच्या उरुसानिमित्त पुणेवाले चिस्ती परिवाराने भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी हे शिबिर पार पडले. याचा लाभ पाटणसह परिसरातील हजारो रुग्णांनी घेतला. जवळपास 1000च्या वरती रुग्णांची तपासणी पार पडली, तर 600 ते 700 लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. 200 लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. जनरल तपासणी व इतर तपासण्यांवरती मोफत औषध देण्यात आल्यात. ECGही मोफत काढण्यात आला, अशी माहिती हजरत शेख मोहम्मद खलील चिस्ती यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, खानका हजरत ख्वाजा गरीब नवाज बंदा नवाज गेसुदराज व HV Desai I centre, Krishna विश्वविद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने पाटण रामापूर या ठिकाणी आरोग्य शिबिर, सर्व रोग निदान तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप करण्यात आले. जनरल तपासणी, कान नाक घसा तपासणी, स्त्रीरोग व वंध्यत्व, लहान मुलांची तपासणी, अस्थिरोग, मानसोपचार, दंत तपासणी, हृदय तपासणी या तपासण्या झाल्या. पाटणसह परिसरातील अनेक लोकांनी याचा लाभ घेतला. शिबिरात आलेल्या रुग्णांना मोफत अन्नदान करण्यात आले. याचा फायदा गरजू लोकांना झाला. या कार्याबद्दल पुणेवाले उरूस कमिटीचे सर्वत्र कौतुक होत आहे. या शिबिरास पाटण नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक स्तरावरील लोकांनी शुभेच्छा दिल्या व कौतुक केलंय.